महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा खोपोली येथील निष्ठावंत शिवसैनिक मंगेश काळोखे यांची राजकीय सुळातून निर्घृण हत्या करण्यात आल्याच्या घटनेचा शिवसैनिकांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे या अमानुष हत्येने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे या घटनेच्या निषेधार्थ पोयनाड येथे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मंगेश काळोखे यांची हत्या ही केवळ एका व्यक्तीवर नव्हे तर संपूर्ण शिवसेनेवर झालेला हल्ला आहे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली दोषी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी प्रशासनाकडे केली अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा यावेळी देण्यात आला परवा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सामाजिक कार्यकर्ते मंगेश कालोके यांची जी निर्गुण हत्या करण्यात आली त्या हत्येमागील जे सूत्रधार कोण आहेत आणि जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक होऊन त्यांना फाशीची सजा व्हायला पाहिजे यासाठी जो आमचा आजचा निषेधाचा आंदोलन आहे आणि त्यांचा ह्या मागचा आरोपींच्या मागचा जो सूत्रधार कोण आहे त्याची लवकरच लवकर त्यांना अटक व्हायला पाहिजे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असेच रस्ता रोको किंवा निषेधाचे आंदोलन आम्ही करण्यात येणार आहे तरी प्रशासनाला पोलीस यंत्रणेला आमचं सांगणं आहे की ह्या हत्येमागील जो कोण सूत्रधार आहे त्या सूत्रधाराला अटक व्हायला पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे and press the bell icon. Never miss an update.